व्हिडिओ खूप मोठा होणार आहे म्हणून आपण पार्ट वन आणि पार्ट टू करणार आहोत. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, सोसायटी चेअरमन, ग्रामपंचायत वाचनालय आणि विनय विद्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आला. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करून ठेवा बरं का. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. सकाळी शिव झोपेतून उठत नव्हता तरी पण उठवला आणि आपली आंघोळ होऊन डायरेक्ट शिवची पण आंघोळ झाली. चला म्हटलं आता ध्वजारोहण करायला जाऊया. जाताना शिव पळतच निघाला. भाऊला म्हटलं आमच्या बापलेकाचा व्हिडिओ काढ. पाराकडे आलो तर शेवटी समा आणि काही मुलं त्यांच्यासोबत शिवचा फोटो काढला. शिव आणि मी पुन्हा जिल्हा परिषद शाळेवरती आलो. थंडी खूप वाढलेली होती. आज मुलं थंडीने अक्षरशः हिवत होते. मुलांच्या आईंना हात जोडून विनंती आहे की कृपया मुलांना शाळेत पाठवताना गरम कपडे, जाड स्वेटर, जॅकेट, मोजे, शूज नक्की घालून पाठवलं पाहिजे. मुलं आपलीच आहे, त्यांची काळजी आपली आणि जबाबदारी सुद्धा. सर्वांचे व्हिडिओ काढले पण भाऊला म्हटलं आमचा पण व्हिडिओ काढ बाबा. छोट्या छोट्या मुलांनी मस्त गीत गायलं होतं. ध्वजारोहण झाला आणि आम्ही निघालो सोसायटीजवळ. आमच्या वडिलांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. नाना सोसायटीचे चेअरमन असल्यामुळे सोसायटीचे सर्व सदस्य आणि मंडळी मोठ्या उत्साहात हजर होती. पण आमचा शिव तो मात्र आपल्या बाबाचा हात काही सोडायला तयार नव्हता. नानांनी उदबत्ती लावली, नारळ फोडले आणि क्षणात वातावरण देशभक्तीची ऊर्जा जाणवली. जसा नानाच्या हाताने झेंडा फडकला तसा प्रत्येकाच्या मनात अभिमान दाटून आला. झेंड्यासोबतच मन उंचावलं, डोळे पाणावले, कारण आज फक्त झेंडा फडकवला नाही तर आमच्या वडिलांचा अभिमान फडकवला. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर स्वराज्याचा विचार हे जन्माला आला नसता. महाराजांच्या त्यागामुळे आज आपल्या हातात तिरंगा आहे आणि ओठावर राष्ट्रगीत. म्हणूनच प्रजासत्ताक दिन फक्त सण नाही, ती जबाबदारी आहे. लगेचच पुन्हा ग्राम संसद भवन शिवनगरी जळगाव सपकाळ या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आला. आजूबाजूला खूप सारी गर्दी दरवर्षी अशीच असते बर का. दुसऱ्या बाजूला लखननी आणि मी सेल्फी काढली आणि स्वप्नील मी पुन्हा एक सेल्फी काढली. काही वेळात स्वामी विवेकानंद वाचनालय या ठिकाणी सुद्धा ध्वजारोहण करण्यात आला. मित्रमंडळासोबत झेंड्यासमोर फोटो काढले आणि काही वेळातच जिल्हा परिषद शाळाची मुलं या ठिकाणी नाटक दाखवण्यात आले. शिवांश झेंडा घेऊन फोटो काढण्यासाठी उभा होता. बहुतेक शिवांशला थंडी खूप वाजत आहे.
有人，
गोविंद शेठच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो. चहा घेतला आणि एकीकडे जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा यांचा कार्यक्रम चालू झाला. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा, एक सेल्फी घेतली आणि शालिक मी डायरेक्ट पोहोचलो विनय माध्यम उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी. या ठिकाणी आलो आणि काही वेळातच झेंडा फडकवण्यात आला. सोय तर भारी ठेवलेली होती या ठिकाणी सरांनी. चहा पाजून हो. कार्यक्रम चालू झाला आणि आम्ही लगेच घाबरलो. तुम्हीच बघा.
有人。
शाळेवर खूप सारे कर्मचारी, आजी माजी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आलेले होते. एका बाजूला आमचे नाना शिव हे पण आलेले होते. बक्षिसांचे वितरण सुद्धा होणार होते. गावच्या सरपंच विशाखा साळवे यांच्या हस्ते काही जणांना बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या काही आपण झलक बघूया.
पोहे दिसल्यावर सुनील कसा करतो बघा. एका बाजूला सागर भाऊ म्हणजे भावी नवरदेव खुश होता, कारण लग्नाची डेट जवळ आलेली होती म्हणून. पोह्याच्या प्लेटीच आल्या होत्या, पण पोहे काही आले नव्हते. ज्या वेळेची वाट पाहणे चालू होती ती वेळ आली होती, म्हणजे पोहे आले होते हो. गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागून आपल्या गावाचं नाव वर नेणारे काही कर्मचारी या ठिकाणी बसलेले होते. शाळेवर यायचं तर चल पटकन, घरी जायचं की चल पटकन. शालिक भाऊला लय घाई असती बर का. घरी आलो तर अश्विनी बसलेली होती. काही वेळातच आम्ही शेतात आलो राहिलेली तूर कापणी करण्यासाठी. पटापट एक हजारच्या स्पीडने तूर कापणी केली आणि निघालो सफरावरती. कपडे बदलले, जी शेतातली वर्दी होती ती बदलली आणि पुन्हा एक हजारच्या स्पीडने डायरेक्ट पोचलो आम्ही घरी. घरी आलो तर शिव काय करत होता काय माहिती.
माझ्या बाप्पाचं कलूस आहे.
चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो नक्की करा.